आमदार मनीषाताई चौधरी यांच्या प्रयत्नातून जो आज या ठिकाणी पीएपीचा प्रकल्प उभा राहतोय, त्यासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आदरणीय मंगल प्रभात लोढाजी, माननीय खासदार श्री गोपाळ शेट्टीजी, आदरणीय आमदार श्री प्रवीण दरेकर, श्री अतुल भातखळकर, जिल्ह्याचे सर्व मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
स्वस्ति मंत्रार्थ यथाशक्ती अस्य प्रकल्प वास्तुकां निर्माण हेतवे भूमिपूजन अंतर्गत देवतानां पूजनं च करिष्ये.
त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जो आपला परंपरेनुसार कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी यज्ञ झाला आणि त्यानंतर या ठिकाणी आता नामफलकाचं उद्घाटन होत आहे.
जो देवोद्या तपति जो देवानां पुरोहिता जो देवो जो जातो पुनर्विषाय ब्रह्मणे आवाहित देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. सगळ्या देवतांच्या दिशेने उधळून द्या. नमस्कार करा. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्व देव नमस्कारान् केशवं प्रति गच्छति. प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि.
प्रत्यक्ष रूपानं आपलं घर याची व्यवस्था मनीषाताई चौधरींनी केली आणि त्याचं या ठिकाणी आपण पाहतोय भूमिपूजन होत आहे आणि त्यानंतर त्या नामफलकाचं या ठिकाणी उद्घाटन होईल आणि पुढे आपला कार्यक्रम होईल. या ठिकाणी आज कार्यक्रमासाठी जिल्ह्याचे महामंत्री करुणाशंकर ओझाजी, ज्येष्ठ नेते श्रीकांत पांडेजी, महामंत्री निखिल व्यास, महामंत्री श्री बाबासिंग या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी स्वागत करतो.
बर.
ही पकड आहे, ही विकासाची आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण हे स्वागत करायचं आहे. आणि विकास शाश्वत कसा असतो, तर बाजूलाही आपण मेट्रो बघतोय. मेट्रो भूमिपूजन झालं, सुरू झालं, ती सुरू सुद्धा झाली. अगदी तसंच पुढच्या तीन वर्षामध्ये.
आपण वेगवेगळ्या पक्षात असू शकतो, सरकार बदलतात, पण त्याकरता नागरिकांचा काय दोष? ज्या सामान्य नागरिकांचं या ठिकाणी प्रकल्प बाधित म्हणून एक छोटंसं घर मिळावं हे स्वप्न पूर्ण व्हायला येतं आणि केवळ मनीषाताई तुमच्या पक्षाच्या नाहीत आणि मनीषाताईंना याचं क्रेडिट मिळणार आहे म्हणून तुम्ही या गोष्टी थांबवता, यापेक्षा वाईट लोकशाहीमध्ये दुसरं काहीच असू शकत नाही. मनीषाताईंचा मँग्रोव्ह पार्क असेल की जो खऱ्या अर्थानं पर्यावरणाचं रक्षण करण्याकरता आणि त्यासोबत आमच्या नवीन पिढीला मँग्रोव्हचं, खारफुटीचं महत्व समजवण्याकरता एक अत्यंत महत्वाचा पार्क ठरला असता, तो पार्क थांबवण्याचं काम देखील सरकारने केलं. तीन तीन वर्ष याला उशीर झाला, कारण पुन्हा अडीच वर्ष ते सरकार, मग सरकार गेल्यावर पुन्हा सगळी प्रोसेस करायची. पण एक गोष्टीचा उल्लेख निश्चितपणे केला पाहिजे मनीषाताई चौधरींचं संपूर्ण व्यक्तिमत्व हे संघर्षातनं उभं राहिलं. एक कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून त्यांनी प्रचंड संघर्ष केला आणि त्या संघर्षामुळेच त्या आमदार देखील झाल्या. आणि म्हणून ज्याच्या स्वभावातच संघर्ष असतो त्यांना कोणी थांबवू शकत नाही. आणि म्हणून कितीही थांबवण्याचा प्रयत्न झाला तरी हे काम त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं. मनीषाताई, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. हे जे स्वप्न आज खऱ्या अर्थानं तुम्ही जे पूर्ण करताय, आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी आपण या घरांच्या चाव्या या सर्व लोकांच्या हातामध्ये देऊ, त्या दिवशी जे समाधान आपल्याला या आमच्या समोर बसलेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळेल, हे कुठल्याही पदापेक्षा मोठं असेल, हा विश्वास मला या निमित्ताने आहे. करण्याकरता आपल्याला माहिती आहे, परवाच आपण अटल सेतू ट्रान्स हार्बर लिंकचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. बावीस किलोमीटरचा समुद्री सेतू, देशातला सगळ्यात मोठा समुद्री सेतू केवळ पाच वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी बांधून दाखवला आणि त्याचं उद्घाटन देखील आपण केलं. आणि आता कोस्टल रोड आहे, याच्यानंतर आपण बांद्रा ते वर्सोवा, वर्सोवा ते विरार अशा प्रकारच्या लिंक्स तयार करतोय. म्हणजे एक प्रकारे आपला जो हा वेस्टर्न एक्सप्रेस वे आहे, ज्याच्यावर साठ टक्के ट्रॅफिक आपलं जातं आणि लोकांची अवस्था अशी असते की घरी जेवढा वेळ घालवतात त्यापेक्षा जास्त वेळ ट्रॅफिकमध्ये घालवतात. लोकांना या ट्रॅफिक पासून पूर्णपणे सुटका पुढच्या चार साडेचार वर्षात या ठिकाणी मिळेल. इतक्या लिंक्स या आपण मेट्रोच्या आणि रोडच्या आपण तयार करतो आहोत आणि मुंबईच्या माणसांचं जीवन हे आपल्याला सुखकर कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपला चाललेला आहे. हे सगळं होत असताना आपल्याला याची कल्पना आहे, काही लोकांना चांगलं पाहवत नाही. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष राज्य केलं पण काहीच केलं नाही, त्यांचं एकच काम आहे, आपण गाडी चालवायची नाही आणि दुसऱ्यांनी गाडी चालवली की त्याच्यामध्ये काडी टाकायची. अशा प्रकारे सामान्य माणसाला नागवणारे जे लोक आहेत, आता त्यांचा चेहरा उघड झालेला आहे. आणि मी आता विश्वासाने सांगतो, आता समाज त्यांच्यासोबत जायला तयार नाहीये. मला विश्वास आहे, आता लोकांना हे पटलेलं आहे की आपल्याला कोणाच्या पाठीशी उभं राहायचं आहे, तर मनीषाताईंसारख्या ज्या खऱ्या अर्थानं समाजाची, जनतेची सेवा करणाऱ्या अशा प्रकारच्या सेविका आहेत, त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. कोविडच्या काळामध्ये प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाऊन कोविडमध्ये देखील भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत, सामान्य माणूस मरत असताना त्याच्या तिरडीमध्ये, त्याच्या बॉडी बॅगमध्ये, त्याच्या खिचडीमध्ये, त्याच्या रेमडेसिवीरमध्ये कमिशन खाणारे जे कमिशन खोर आहेत, या कमिशन खोरांना येत्या काळामध्ये त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावीच लागेल. आणि मुंबईचे जे खरे या ठिकाणी मुंबईकरांचे सेवक आहेत, त्यांच्या पाठीशीच तुमचा आशीर्वाद हा यापुढे देखील राहील, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या मनीषाताईंचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.